डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे संताप जनक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये जे काही संतापजनक प्रकार घडत आहेत त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संताप जनक. ज्यांनी सामाजिक समता पसरायची, ज्यांनी सामाजिक समता पसरायची तेच सामाजिक विषमता पसरू लागले. ज्यांनी सामाजिक समता पसरायची तेच सामाजिक विषमता पसरू लागले. लोकांच्या मनातील त्यांचे श्रद्धास्थान अगदी नाविलाजाने घसरू लागले. लोकांच्या मनातील त्यांचे श्रद्धास्थान अगदी नाविलाजाने घसरू लागले, अगदी नाविलाजाने घसरू लागले. सदरील वात्रटिकेचं हेच पहिलं कडवं पुन्हा एकदा. ज्यांनी सामाजिक समता पसरायची, ज्यांनी सामाजिक समता पसरायची तेच सामाजिक विषमता पसरू लागले. ज्यांनी सामाजिक समता पसरायची तेच सामाजिक विषमता पसरू लागले. लोकांच्या मनातील त्यांचे श्रद्धास्थान अगदी नाविलाजाने घसरू लागले. लोकांच्या मनातील त्यांचे श्रद्धास्थान अगदी नाविलाजाने घसरू लागले, अगदी नाविलाजाने घसरू लागले. ही उदाहरणं आत्तापर्यंत तुमच्या डोळ्यासमोर आली असतील. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. जे जी आपणासी ठावे ते ती दुसऱ्यासी द्यावे, जे जे आपणासी ठावे ते ती दुसऱ्यासी द्यावे, वेडे करून सोडावे सकळ जन.
जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी द्यावे, वेडे करून सोडावे सकळ जन, असाच काहीसा त्यांचा प्रकार आहे. असाच काहीसा त्यांचा प्रकार आहे. ज्यांनी विकारांपासून दूर राहावे त्यांनाच रोज नवा नवा विकार आहे. ज्यांनी विकारांपासून दूर राहावे त्यांनाच रोज नवा नवा विकार आहे. त्यांनाच रोज नवा नवा विकार आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी द्यावे, वेडे करून सोडावे सकळ जन. जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी द्यावे, वेडे करून सोडावे सकळ जन, असाच काहीसा त्यांचा प्रकार आहे. ज्यांनी विकारांपासून दूर राहावे त्यांनाच रोज नवा नवा विकार आहे. ज्यांनी विकारांपासून दूर राहावे त्यांनाच रोज नवा नवा विकार आहे. त्यांनाच रोज नवा नवा विकार आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे संताप जनक. ज्यांनी सामाजिक समता पसरायची तेच सामाजिक विषमता पसरू लागले. लोकांच्या मनातील त्यांचे श्रद्धास्थान अगदी नाविलाजाने घसरू लागले. लोकांच्या मनातील त्यांचे श्रद्धास्थान अगदी नाविलाजाने घसरू लागले. अगदी नाविलाजाने घसरू लागले. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं. जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी द्यावे, वेडे करून सोडावे सकळ जन. जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी द्यावे, वेडे करून सोडावे सकळ जन, असाच काहीसा प्रकार आहे. असाच काहीसा प्रकार आहे. ज्यांनी विकारांपासून दूर राहावे त्यांनाच रोज नवा नवा विकार आहे. ज्यांनी विकारांपासून दूर राहावे त्यांनाच रोज नवा नवा विकार आहे. त्यांनाच रोज नवा नवा विकार आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं संताप जनक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.